शेवटचा फुगा. Last, last, last. अरे झालं, सौरभसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. सौरभ फर्स्ट विनर आहे कपल. सौरभ, माझ्याकडनं तुला, ये इकडे. ओके, इथे इथे सांगायचं, तिने बोलल्यानंतर हा फुगा हातातनं सोडणार आहे. जोपर्यंत थ्री बोलत नाही. अरे तुमची पण कधीतरी होतली. आता असतं तुमका बघून. तुमका पण कधीतरी बसायचा या हॉट सीट वरती. कौन बनेगा करोडपती. ओके, 1 2 3 म्हटल्यानंतर मी फुगा सोडणार. फुगा सुटल्यानंतर तुम्हाला जवळ यायचंय, हात अजिबात लावायचा नाही फुग्याला. एकत्र यायचंय, डोकं घ्यायचंय. डोक्यानं जवळ या, डोक्यानं जवळ या. हा, लग्नाची आठवण झाली त्यांना. थांबा. असं तसं नाही, फुग्याला डोकं लावायचंय, असं कॅच पकडायचंय तुम्हाला. ओके, पाच चान्स असतील. पाच चान्स मध्ये सगळ्यात जास्त कॅच जे कपल पकडेल ते विनर. पाच चान्स असणार, पाच चान्स मध्ये पाच कॅच टाकणार, त्याच्यातली सगळ्यात जास्त कॅच जे कपल पकडेल ते विनर. ओके भूषण, गाणं. पाहिले न मी तुला. वन, थोडं डाऊन. 1, 2, 3. ते दिल्लीत, तुम्ही अमेरिकेत आणि म्हणतात माका इंडिया फिरायचा. जवळ थांबा, हा, एकदमही लांब राहू नका. या दोन्ही दादांना गाण्यावरती नाचायचं आहे पुढे. 1, 1, 2, 3. एक मिस होतोय. दुसरं. 1, 1, 2. अबे मुन्ना, तू सुन ना. आणि नाच रे मोरा गाण्यावर मुन्ना डान्स करणार. आणि दुसरं बक्षीस द्यायला ये, ये, ये सर. अरे ये. ते कुठे गेले? मिस्टर हँडसम प्रसाद सर, बक्षीस घेऊन जा तुमचं. बाकी झालं खतम, tata bye bye good bye. आणि अजून एक आले होते.
चांदीच्या ताटात डझनभर केळी, अजिंक्यरावांचं नाव घेते, ओंकार आणि प्रज्ञाच्या साखरपुड्याच्या वेळी.
मला वाटलं होम मिनिस्टरच्या वेळी म्हणताय की काय, कारण उखाणे अर्ध्या 50% उखाणे त्याच्यासाठी पाठ केली असतात. दादा या तुम्ही, घ्या बघूया.
मी सांगतो, माझ्या मागणं म्हणा. घरी आले पाहुणे.
घरी आले पाहुणे.
त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी.
बायकोनं केला.
बायकोने केला.
स्पेशल चहा.
स्पेशल चहा.
त्यात टाकला.
त्यात टाकला.
किसून किसून आला.
किसून किसून आला.
नाव काय?
अजिंक्य. नम्रता.
नम्रताचं नाव घेताना.
नम्रताचं नाव घेताना.
हात असा करा. हा, झुकेगा नहीं साला.
झुकेगा नहीं साला.
ओके, दादांसाठी जोरदार टाळ्या. आपण बसून घ्यायचं. फोटोग्राफर मयूर, मयूर कोण? मयूर कोठारे, प्रसाद, सौरभ, सौरभ गावकर, राहुल. ए, अरे वॉशरूम फुल आहे इकडे या. अरे वॉशरूम फुल आहे तिकडे. प्रथमेश, प्रथमेश दुरी कुठे आहे?
राहुल भाई, चॉकलेट बनवून राहुल भाई.
राहुल या ना. अरे मित्रांनो, पटकन या. सोपा खेळ आहे, या. सायली केसरकर. गर्ल्स पण येऊ शकतात. आठ आठ फ्रेंड पाहिजेत, आठ फ्रेंड पटकन. भूषण चार कोण? संकेत जाधव, सायली, सिद्धी. उठा उठा दोघं, तिघी उठा, तिघी उठा. चार मैत्रिणी या आणि चार मित्र या. चला, दोघांमध्ये आपण भांडण करूया. चला, हे तिघांनी उठायचं पटकन. कविता उठा पटकन पटकन. हे बोलवण्यात माझा जास्त वेळ जातोय, पटकन या. चार मित्र झाले तिथे. मुन्ना, सुन्ना इथे.
मुन्ना सुन्ना.
अबे तो सुन्ना. असं असं एक दोन तीन चार असे थांबा इथे. एक ये पुढे, एक दोन इथे या, दोन तीन चार. इकडे बघा. हा, तिकडे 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 त्यांच्या लाईन मध्ये. मुन्ना मुन्ना. हा उठा. कविता, अरे या तिघी तिघी या. एकट्याला नाही बोलत मी. माईक पाहिजे का? येते कोण? नाही तर चार मित्र या, नाही तर चार मित्र या. झालं सगळं, जाऊन आलात पण या.
अरे पटकन फास्ट या ना. मला ओंकार बोलला होता, माझे सगळे मित्र इतके एक्साइटेड आहेत की तुला दमवतील गेम घेऊन. अरे नावं घेतल्यानंतर लिलाव लावल्यासारखं वाटतं त्यांचं परत परत. हा तुम्ही मिलिंद राणे कुठे आहे? मिलिंद मिलिंद आडेल करतोच म्हटलं.
आडेलकर, आडेलकर.
आता मिलिंद राणे कोण आणला म्हटलं. मिलिंद ये, ये रे. तो बघ बाजूला ओंकार बसलाय, त्याने सांगितलं फोटोग्राफरसाठी एक गेम घे म्हणून. सगळे या, सगळे या, या. अरे या रे, अरे या रे, या रे. हा
मयूर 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 मयूर
ब्ल्यू कलरचं कोण बसलंय
मयूर मयूर.
बघ. हा एवढा छोटा मुलगा तुला बोलवतो, किती भाव खातोय
सिद्धू सिद्धू सिद्धू.
सिद्धू. अरे या, अरे चार जण पाहिजे काय?
मयूर रे, मयूर रे, मयूर ये, मयूर ये.
टेन्शन घेऊ नका, काय जड उचलायला सांगत नाही तुम्हाला, सोपा खेळ घेतोय. समोर समोर थांबायचं, समोर समोर. अजून तीन जण कोण पटकन या. थांबा, उठ, चल चल रे, चल रे, अरे चल रे, चल.
मयूर. जा रे, जा रे.
ऑर्डर माझ्या लग्नाची ऑर्डर मी तुला देणार.
ए विजय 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 विजय.
ए माझ्या लग्नाची ऑर्डर तुला मिळणार. ओंकार माझा मित्र असला तरी तुला देणार. उठ चल,
घोडे लागलेले आहेत.
माझं प्रोडक्शन लग्नाचं सगळं तुझ्याकडे असेल. चल उठ. प्रोड्युसर प्रोड्युसर भरपूर आले इकडे.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो वाटतो वाटतो.
हा अरे चल उठ. याला हा नाही, हे मगापासून सगळ्यांना उठवलं नाही. ये चल ये.
ए, ते दोघं आहे, दोघं आहे.
नाही आला आला, झालं झालं. समोर समोर थांबा. चार त्या बाजूला, चार या बाजूला, चार या बाजूला, चार त्या बाजूला. समोर समोर एकमेकांच्या थांबायचं. समोर समोर एकमेकांच्या समोर फायटिंग करायचे, कुस्ती करायची.
ए मारामारी करशा ना.
पकडा हात, एकमेकांचे हात पकडा. असे अशी कुस्ती खेळतात. कुस्ती कशी खेळतात? हा पकडा. 1 2 3 स्टार्ट म्हटल्यानंतर थांबा, माझं फक्त सामान थांबा. स्टार्ट म्हटल्यानंतर एकमेकांना धक्काबुक्की करायची. इकडे आलात तर तुम्ही आउट, तिकडे गेला तर ते आउट. 1 बघूया ताकद. 1 2 3 स्टार्ट. अरे बाबा पुरे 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 पुरे, झालं झालं झालं. अशी नाही कुस्ती खेळायची. थांबा, आपल्या जागेवर थांबा, आपल्या जागेवर थांबा, आपापल्या जागेवर थांबा. एकमेकांचा हात घेऊन झालं घरी जाताना. आपल्याला या बॉलसाठी कुस्ती खेळायची आहे. आपल्याला या बॉलसाठी कुस्ती खेळायची आहे. बरोबर मधोमध बॉल ठेवायचा आहे, दोघांच्या मध्ये बॉल असला पाहिजे.
मधोमध बॉल ठेवायचा आहे. ओके, समान अंतर घ्या. हे बघा प्रज्योत काय म्हणता, सीझन हळू खेळा, तसं ना ऑर्डर या म्हणता. ओके, हेड म्हटल्यानंतर डोकं दाखवायचं. हेड दाखवा तुमचंच. हा, दोन्ही हाताने head, shoulder, knee, head, shoulder, मेंदू. हेड शोल्डर नी गेम आहे. आणि ज्यावेळी बॉल बोलेल, ज्यावेळी बॉल म्हणेल त्यावेळी पटकन समोरचा बॉल उचलायचा. ज्याला बॉल मिळेल तो पुढच्या राऊंडसाठी. लास्टला जो बॉल जिंकेल तो या खेळातला विनर. ओके, पहिल्यांदा चार जणांना बॉल मिळतील. थोडं दादा, तुम मित्र थोडं मागे सर. चलो, 1, 2, 3, start. Head, shoulder, knee, head, shoulder, knee, head, shoulder, मेंदू. अरे बाबा, मेंदू उचललाय हातात, ठेव खाली. हा बघा किती आपल्याकडे एक आहे, त्याचा पण आपण लावूया म्हणून दुसऱ्याच्या मेंदूला हात घातलाय. ओके, हेड, शोल्डर. सगळ्यांनी बाटलीतला गंगाराम बघितलं असेल, आज बॉल मधला गंगाराम दिसतोय. Head, shoulder, knee, head, shoulder, knee, head, shoulder, ball. Okay, खतम. हा, नाही नाही, प्रामाणिकपणे ज्यांच्या हातात बॉल त्यांनी थांबा, बाकी बाजूला थांबा. हा, बाकीचे बाजूला थांबा. चला, आता दोन बॉल इथे द्या. दोघांनी समोरासमोर थांबायचं. दुसरी जोडी समोरासमोर थांबा. चलो, 1, 2, 3, start. Head, shoulder, knee, head, shoulder, knee, head, shoulder, head, head, shoulder, knee, head, shoulder, head. अरे हे हेड, तू खाली काय करतोय तिकडे? Head, shoulder, knee, head, shoulder, मेंदू.
कैसा लगा मेरा मजाक?
ठेवा, सावकाश ठेवा, लागेल त्याला, सेन्सिटिव्ह पार्ट असतो तो आपला. Head, shoulder, knee, head, shoulder, ball. Okay, चिंटपाक डमडम. दोघांमध्ये फाईट लागेल आता लास्ट खेळाची. आता बॉल न म्हणता जरी बॉलला हात लावला मेंदू समजून तरी आउट, आणि बॉल नाही मिळाला तरी out. 1, 2, 3, start. Head, shoulder, knee, head, shoulder, knee and toes. Toes कुठे आहेत आपले? Toes and eyes. वर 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 या, वर या. हा, आईज इथे आहेत. हा, अँड इयर.
And mouth and nose, head, shoulder, knee and मेंदू. Head, shoulder, knee, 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 head, मेंदू. ओके, घ्या. Head, shoulder, knee, head, ball. Okay, आणि
मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा.
काय मगाशी येतं ना, नाही नाही, आता जाताना ये. मित्रासाठी जोरदार टाळ्या द्यायच्या. या खेळातला आपल्याला विनर सापडतोय. मुन्ना ये, कोण देते बक्षीस?
पुन्हा पुन्हा ये.
ये. ये पुढे सर. आता ओंकारच्या ताईनं आणि ओंकारनं मला सांगितलं की लेडीजसाठी पण गेम झाले पाहिजेत. मला माहिती आहे लेडीज यायला बघत नाही म्हणून मी टाळत होतो, पण कोण कोण येते खेळायला? काकी या बघूया. प्रश्न आहे मागच्या पुरुष मंडळींना, सगळ्यात वेगाने पळणारी गोष्ट कोणती? 12. 12. सगळ्यात वेगानं धावणारी गोष्ट कोणती?
मागे घेते का?
नाही. येते दादा उत्तर? ट्रेन. दादाची ट्रेन फास्ट पळालेली आहे. दादांसाठी जोरदार टाळ्या. उत्तर आहे मन. जे आपण इथं बसल्या जागी अमेरिका पण फिरू शकतो, न्यूझीलंड पण फिरू शकतो, गोवा पण फिरू शकतो आणि अगदी सावंतवाडी पण फिरून येऊ शकतो. दादा तुम्ही बसल्या जागी कुठे कुठे फिरून आला? इथेच होता. ओके, दादांसाठी मनापासून जोरदार टाळ्या वाजवायच्या. दादा जावा पुढे आणि बक्षीस घ्यायचं या.
थांब थांब, एक मिनिट थांब, हेच घेऊया.
आणखीन एक मी प्रश्न करतोय,
एमटी वाटतं खूप ना, नाहीतर टेबल तरी काढूया. उलटा उलटा उलटा.
एक सुंदर प्रश्न आहे आणि
नको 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 नको, आई टाकू नको ललित. टेबल टेबल नको ललित, टेबल कॅमेरा दे इकडे, टेबलच साईडला घे.
सर्वात विशाल गोष्ट कोणती? आगे चलो. येते कोणाला सर्वात विशाल गोष्ट माहिती आहे? अंकित? अरे आणि काय तुला जागाच मिळत नाही का? हा? अरे आणखी तू बसा, जागाच नाही.
काढ मरे, त्यांनी फोटो काढ मरे.
ओके, सर्वात विशाल गोष्ट. अंकित, अंकित जो माझा मित्रच आहे. अंकित, सगळ्यात विशाल गोष्ट सांग बघूया.
विचार.
जे नेहमीच तुझ्या डोक्यात असतं ना, आज इकडनं पैसे कमी उचलले तर तिकडनं आणलं बाबा. हे प्रत्येकाच्या मनात विचार असतात. नाही, उत्तर चुकीचं आहे. सगळ्यात विशाल गोष्ट काही तुम्हाला माहिती?
सगळ्यात विशाल गोष्ट.
हे फोडल्यानंतर.
नंतर काय घेतलं?
बाबा,
ओके, समोर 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 इकडे.
तुम्हाला माहिती आहे?
स्माईल असू दे.
अंतरिक्ष सगळ्यात विशाल गोष्ट आहे.
ओके, समोर बघ.
त्याका एक्सचेंज करतात ते.
सांगा. हा, थांबा, येते उत्तर, उत्तर येते, उत्तर येते आपल्याला. सगळ्यात विशाल गोष्ट.
ओके, थांब. स्माईल द्या मस्त. Okay, nice.
तुझं काय? पैसा. सगळ्यात विशाल गोष्ट. उत्तर असं आहे, आईचं हृदय. उत्तर असं आहे, आईचं हृदय. एकदा माऊली वर्गासाठी जोरदार टाळ्या. सगळ्यात विशाल गोष्ट काय? प्रश्नच तसा होता. जनरल नॉलेजच्या पुस्तकातला काढलाय, त्यामुळे माझा काही जनरल नॉलेज इतकं तपासून बघू नका. मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. It's okay. ताई, या तुम्ही पुढे. ताईकडे जातो.
पहिली प्रज्ञा घालून आहे ना. हो, हे सोमा शुभम सांगा. ए, नंतर काढूया रे, काय प्रॉब्लेम नाही, एकदा स्टार्ट होते. ए, जरा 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 गर्दी लोकांना दिसत असं राव.
ललित
जरा असं लांब.
कधी आता?
ओके.
हा, घालून झाल्यावर आम्ही खाली जातो नंतर.
नाही, एंट्री.
आम्ही खाली थांबतो.
डायरेक्ट.
संकेत.
लाईट दे लाईटला.
या ठिकाणी आपण रिंग सेरेमनी स्टार्ट करतोय. चिरंजीव ओंकार आणि चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी प्रज्ञा यांचा साखरपुडा सोहळा आणि हा सगळा प्रवास रिंग सेरेमनी पर्यंत येतोय. त्याच्यानंतर केक कटिंग होईल आणि रिंग सेरेमनीची तयारी झालेली आहे. सो सगळ्यांना विनंती आहे, ओंकार काउंटडाऊन घे. 5 to 0. 0 बोलल्यानंतर आपण रिंग सेरेमनी स्टार्ट करायची आहे, कारण तिथं म्युझिक लागेल. सो भूषण, तुझ्यासाठी आणि सगळ्या कॅमेरासाठी काउंटडाऊन आहे. सगळ्यांनी जरा काउंटडाऊन माझ्या मागून रिपीट करायचं. Okay okay.